पंतप्रधानांनी नवीन घोषणा केलेल्या आहेत. या घोषणांमध्ये शेतकऱ्यांना काय मिळालेलं आहे, व्यापाऱ्यांना काय मिळालेलं आहे, सर्वसामान्य नागरिकांना काय मिळालेलं आहे. माझ्याबरोबर काही शेतकरी आहेत आणि याच शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे की काल मोदींनी जे काही समजा आश्वासनं दिलेली आहेत किंवा ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणांमधून शेतकऱ्यांना काही मिळालेलं आहे का, किंवा मग एकूण पन्नास दिवसानंतर जे काही आश्वासनाकडे लक्ष लागलं होतं ते काय म्हणजे वेगळं आश्वासन किंवा मग ह्याच्यातून काही फलित होणार आहे का?
हे कालच्या modi साहेबांनी जे सांगितलं ते त्याच्यावर तर आमच्या असं वाटतं की शेतकऱ्यासाठी काही केलेलं नाही. ते आमचे जे पहिले एक त्याने सांगितलं पन्नास दिवस त्रास सहन करा, त्याच्यावर आम्ही पन्नास दिवस त्रास सहन केला. काल काहीतरी निर्णय घेतील, आमच्यासाठी काहीतरी होईल, ठोस निर्णय होईल वा हमी भावाचं होईल किंवा कर्जमुक्तीचं होईल. हे निर्णय सोडून दुसरं सगळं बँकेचं आणि दुसऱ्या व्यवस्थेतच हे केलेलं आहे. शेतकऱ्यासाठी कुठल्याही एका गोष्टी काही टक्का सुद्धा त्याच्यामध्ये निर्णय घेतलेला नाही.
नुसतं साठ दिवसाचं कर्ज माफ करून चालणार नाही, कारण शेतकरी हवालदिल झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी मुलींचे लग्न जमले होते, पैशा पैशाअभावी मुलींचे लग्न मोडलेले गेलेले आहेत आणि बरेच शेतकऱ्यांचा आत्महत्या झालेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी जे विद्यार्थ्यांचे शिक्षण चालू आहे, शिक्षणावर सुद्धा अडचण आलेली आहे. विद्यार्थ्यांना कुठलीच गोष्ट मिळत नाही. खेड्यातले विद्यार्थी घरी बसलेले आहेत. ह्या मोदीचं जे मोदीने जे कालचा निर्णय घेतला आहे घेतलेला आहे त्याच्यामध्ये काहीच तथ्य निघालं नाही. हे मोदीने शेतकऱ्यांना गाजर दाखवलेले आहे.
घरासाठी कर्ज कोणी घे- घेऊ शकत नाही. कर्ज घेण्याकरता काहीतरी मोफत योजना पाहिजे होती शेतकऱ्यासाठी, कारण कर्ज घेऊन कर्ज भेटत बी नाही, घेत बी नाही. त्यांचं कर्जमुक्ती व्हावं असं शेतकऱ्याचं हे होतं. पन्नास दिवस त्यानं हे केलं, पण कर्जमुक्तीचं काही नाही. साठ दिवसाचा व्याज म्हणजे हे केवळ दिखाऊपणा आहे.
ह्याच्यामधून शेतकऱ्यांना बिलकुल दिलासा मिळाला नाही. जे काही शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे त्या शासनाच्या धोरणामुळे, त्या सरकारला सरकारनं कर्जमुक्ती करेल अशी अपेक्षा modi साहेबांच्या सरकारकडून शेतकऱ्यांची होती, परंतु साठ दिवसाचं व्याज माफ करून म्हणजे राजा उदार झाला हाती भोपळा दिला अशी परिस्थिती शेतकऱ्याच्या बाबतीत झालेली आहे. सर्वसामान्य कष्टकरी आज ह्या निर्णयामधून भराडलेला आहे. काळे धनवाले किती समोर आले आणि त्यांचं काळे धन किती जप्त केलं हे काय कोणाला कळालं नाही, परंतु गोरगरीब लोकांचे मात्र मुंड्या मोडण्याचं काम या निर्णयातून सरकारनं केलेलं आहे.
एकूणच जर बघितलं तर सर्वच शेतकऱ्यांचं एक अपेक्षाभंग झालं, कारण एकतर कर्जमाफी मिळेल अशी अपेक्षा होती, दुसरी शेतमालाला भाव मिळेल अशी सुद्धा एक अपेक्षा सर्वसामान्य शेतकऱ्यांची होती, परंतु या दोन्ही गोष्टी यातून साध्य झालेल्या नाहीत. त्यामुळं एक एक एकूण एकूणच जर बघितलं तर शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर या सर्व आश्वासनानंतर दिसत आहे.